नंतर झोपेतनं उठल्या उठल्या आणायला पाठवलं आहे त्यासाठी चिकन. चिकन बनवायचं आहे आता. उद्यापासून पाच तारखेपासून श्रावण चालू होणार आहे. तर बोलले आता चिकन घेऊन या दोन दिवसासाठी. चला जाऊ चिकनच्या दुकानामध्ये, जवळच आहे, वॉकिंग डिस्टन्सवरती. पावसानं पूर्ण <clears throat> road भरलेले आहे, तर खड्डे खड्डे पावसाने पूर्ण भरून गेलेत. टू व्हीलर चालवताना कळत नाही खड्डा नेमका कुठे आहे. तर आपण चाललो दुकानामध्ये चिकनच्या. वातावरण खूप छान आहे पाऊस पडल्यानंतर. चिकन अजून पुदिना आणि आलं घेऊन आलेलो आहेत. तर चला जाऊ वरती. चिकन आणल्यावरती अंशूची रिॲक्शन बघायची. वाटलं होतं बिर्याणी खायला भेटेल, पण सगळा प्लॅन फसलेला आहे
राईस पण बनवून ठेवला बघा,
फक्त कांद्यामुळे. कांदे संपले होते,
आलाच नाही कांदेवाला,
कांद्यावाला चाललं नाही.
दुकानात पण नाही तिथं कांदे.
आता काय मटका चिकन,
हा हा नाही, चिकनची भाजी बनवते फक्त आणि आमटी आणि भाकरी तांदळाची.
फक्त चिकनची भाजी आणि भात.
कामातनं मध्ये सुट्टी घ्यायला लावली पोराने, त्याला बरं नाही ना म्हणून तो म्हणतोय हे खायचं ते खायचं, फक्त म्हणतोय, खात तर काहीच नाही तो, त्याला बरं नाही वाटत आहे.
ह्याचं काय कलर गेला म्हणणार होती ती,
ते आत का त्याचा लाल कलर होता, ते लाल कलर निघाला आणि काळा पडला.
काय टाकले याचे?
खडे मसाले टाकले थोडेसे. ही टाकली मी माझी चटणी, जो की आहे घाटी मसाला. त्यानंतर हा माझा घरचा मसाला, काय आहे ते सांगू का, खोबरं आणि कांदा, हा एवढंच आहे.
आणि लसूण, लसूण,
नाही आहे लसूण वेगळा टाकणार आहे.
हळद.
हां हळद. तर ना एवढी लसूण टाकते, एवढासा, जास्त नाही टाकते का तर आत्ता लसूण टाकते कारण ना चांगलं भाजावं म्हणून. ही थोडीशी मिरची पावडर. मिरची पावडरची खरं गरज नाही आहे कारण आपला घाटी मसाला आहे.
तर्री येण्यासाठी थोडं.
तर्री असं येतो तरी त्याला, कारण तेलात टाकला ना मसाला की बरोबर तर्री येते. हे भांडं नवीन आहे त्यामुळे अजून गरम व्हायला वेळ लागतोय. आणि भांडं यासाठी हलतंय, खाली दाखवा, इथे इथे दाखवा. मी असं जाळीवर ठेवलं भांडं म्हणून हे भांडं हलतंय, कारण गॅस फडफडून बंद होते डायरेक्ट गॅसवर ठेवलं तर. हे माझं जुगाड आहे, ते काय दाखवते माझं जुगाड,
चिंच जुगाड केलं दाखवलं, बघू शकतो तिथं तीन बाटल्या.
ते जुगाड नाही आहे, त्या बॉटल चांगले आहेत, वाया का घालवायच्या असं मला वाटतं.
बॉटल चांगलं आहे.
दोन चार
काय आहे?
काय म्हणायचं त्याला, लवंगा,
लवंग, लवंग नाही,
लवंग आहे, सॉरी वेलची.
वेलची ते टाकले ना आता. ते थोडी उकळी येऊ दे. इकडे साईडला टाकलेलं आहे आमटीसाठी.
आमटी आमटीसाठी घातलं. तर ऑफिसमधनं अर्ध्या तासाची सुट्टी काढली आहे, ब्रेक टाका सांगितलं असं अर्ध्या तासाचा ब्रेक आहे असं सांगितलं घेते आणि मी इकडे लागली काम करायला. आता लसूण, जास्त लसूण नाही घालायचं मग असं म्हणते.
टमाटर नाही टाकली कसं
टमाटरची पेस्ट करून टाकली आहे त्या मसाल्यामध्ये, त्या वाटणमध्ये ना टमाटरची पेस्ट पण होती.
ते? हां, मसाल्यामध्ये. कारण आता टमाट्याची जे रेट आहेत ते चिकनच्या रेटला जाऊन पोहोचले.
हा ना. हा मला अजून काय पाहिजे होतं म्हणत होते मी, हा याच्यात दही घालायचे.
हे कोणतं दही आहे का?
ते आता काल डीमार्टला गेले ना त्यावेळेस घेऊन आले ते, मला हे जरा बरं वाटलं बघा ना, छान आहे, हे बघा भारी आहे ना.
पनीर सारखं वाटेल ना. ह्याच्यात टाकणार डायरेक्ट.
नाही. तर आता ह्या मसाला चांगला भाजून झाला, याच्यात चिकन टाकायचं आणि वाफेवर शिजू द्यायचं. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि कुठून व्हिडिओ बघताय नक्की कमेंटमध्ये सांगा. माझं पिल्लू मस्त गाणं म्हणत अभ्यास करते. तर चला बाय बाय.